या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बोदवड लोणवाडी इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये उरूस निमित्तानं विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली. बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावचे आझम शेख मोजम यांनी दरवर्षीप्रमाणे सय्यद चांदशावली बाबा उरूस हिंदू आणि मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून मोठ्या उत्साहानं साजरा होतो. मात्र ठेकेदार आझम शेख मोजम यांनी एक नवा उपक्रम या निमित्तानं राबवायला सुरुवात केली. जिल्हा परिषद शाळेमध्ये उरुसा निमित्तानं विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करून विद्यार्थ्यांमध्ये हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून काहीतरी नवीन आज सय्यद चांदशावली बाबा उरूस निमित्तानं विद्यार्थ्यांना पाहायला मिळालं. जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शाळेतील अंगणवाडी, उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करून आज उरूस साजरा करण्यात आला. या माध्यमातून शिक्षक आणि पालकांमध्ये सुद्धा मोठा उत्साह पाहायला मिळाला. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. वीटभट्टीवर तरुण आणि बिबट्या यांच्यातील संघर्षाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जीव वाचवण्यासाठी दोघेही एकमेकांवर हल्ला करताना पाहायला मिळत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे अशी की वीट भट्टीवर काम करणारा तरुण बिबट्यासोबत दोन हात करून लढताना दिसतोय. उपस्थित असणाऱ्या लोकांनी सुद्धा या बिबट्यावर विटा फेकून मारल्या. त्यामधील काही विटा या तरुणालाही लागल्या, त्यामध्ये तो जखमी सुद्धा झाला. बिबट्यासोबत भिडणाऱ्या तरुणाचा हा व्हिडिओ पाहून प्रत्येकाच्या अंगावर शहारा येईल असा हा व्हिडिओ आहे. एखाद्या चित्रपटातील व्हिडिओ आपण पाहतोय की काय असा आपल्याला अंदाज होतो, मात्र ही प्रत्यक्षात घडलेली घटना आहे जी एमपी मध्ये घडली आहे आणि हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मिहिलाल असं या तरुणाचं नाव आहे. तो गंभीर जखमी झाला आणि त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तसंच बिबट्याही यामध्ये जखमी झाला होता. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना बिबट्याला पकडायला सांगितलं. बिबट्याला पकडण्यात आलं आणि आता त्याला सुरक्षित अधिवासामध्ये सोडण्यात आलेला आहे. पुणे गुन्हे शाखा युनिट सहा आणि पाचच्या पथकानं केवळ महिलांच्या वर्णनावरून गुन्ह्यांचा छडा लावत वारी सोहळ्यामध्ये महिलांचे दागिने चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील टोळीचा पर्दाफाश केलाय. तर मोबाईल चोरी करणाऱ्या झारखंडमधील एका चोरट्याला सुद्धा अटक केली आहे. यावेळेस पोलिसांनी तेवीस तोळे सोनं, दागिने, त्याबरोबरच चौदा मोबाईल असा एकूण तेवीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी हडपसर, वानवडी आणि लोणी काळभोर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे नोंद करण्यात आले होते. चांदनी शक्ती कांबळे, रीटा उर्फ गंगा नामदेव कांबळे, बबिता सूरज उपाधे, पूजा धीरज कांबळे, हे सगळे राहणार उदगीर, जिल्हा लातूर इथल्या ह्या महिला होत्या आणि गणेश विलास जाधव राहणार सोलापूर हा एक पुरुष सुद्धा त्यांच्यात होता. अशी ही अटक केलेल्यांची नावं आहेत. त्यातले बहुतांश आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत आणि आता याचा पुढील तपास सुद्धा सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भारतासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरणारा आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेपावलेले आहे. अक्सियम मिशन फोर अंतर्गत येणाऱ्या या मोहिमेचा प्रक्षेपण दुपारी बारा वाजून एक वाजता भारतीय वेळेनुसार नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमध्ये launch pad thirty nine A वरून करण्यात आलं. शुभांशु शुक्ला त्यांच्या तीन सहकाऱ्यांसह मिशनसाठी रवाना झालेले आहेत. या ऐतिहासिक उड्डाणावेळी शुभांशु यांच्या कुटुंबाचा ऊर भरून आला होता. उड्डाणापूर्वी त्यांच्या आई सुद्धा मोठ्या प्रमाणात भावूक झाल्या होत्या. या मिशन नंतर भारताला गगनयान मिशनसाठीही फायदा होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा शुभांशु यांची निवड करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात दावसवाडी शिवारामध्ये सकाळच्या सुमारास एका अपघाताची घटना घडलेली आहे. यामध्ये एकोणतीस वर्षीय युवकानं आपला जीव गमावलाय. पंचकेश्वर गावातील एकोणतीस वर्षीय संतोष घोरपडे यांचा तिहेरी अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. संतोष घोरपडे हे कामानिमित्तानं पिंपळगाव बसवंतकडे जात होते, तेव्हा दावसवाडी शिवारात महामंडळाची एसटी बस दावसवाडीकडून पिंपळगावकडे मार्गस्थ होत होती. त्यावेळेस मोटरसायकलवर असलेले संतोष हे ओव्हरटेक करीत असताना पिंपळगावहून निफाडकडे येणाऱ्या कारनं त्यांच्या दुचाकीला धडक दिली आणि हा अपघात झाला. त्यामध्ये ते थेट बसच्या चाकाखाली आले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.